पालकमंत्री म्हणजे नेमके काय, पालकमंत्र्याचे कार्य, जबाबदाऱ्या आणि पालकमंत्र्याला पगार किती असतो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पालकमंत्रीविषयी सर्व माहिती. पालकमंत्र्याला पगार किती असतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया पालकमंत्री म्हणजे काय. पालकमंत्री म्हणजे राज्य सरकारमधील एक अशी व्यक्ती, असा मंत्री ज्याला एखाद्या विशिष्ट जिल्ह्याची जबाबदारीही दिली जाते, ज्या जिल्ह्याचे प्रशासकीय आणि राजकीय प्रतिनिधी असतात, जे त्या जिल्ह्यातील आमदार असतील, त्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना निधी विभागून देणे, जिल्ह्यात येणाऱ्या सर्व निधीचे नियोजन करणे, जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यावाईज प्रत्येक मतदारसंघाला निधी वाटप करणे आणि जिल्ह्यामधील जे काही मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या समस्या सोडवणे, नागरिकांच्या अडचणीकडे बारकाईने लक्ष देणे, जिल्ह्याचा आराखडा आखणे, तसेच योग्यरित्या शासकीय योजनांची अंमलबजावणी करणे. जिल्हा नियोजन समितीचे नियोजन हे देखील पालकमंत्र्याकडे असते आणि जिल्ह्याच्या विकासासाठी जो निधी असतो त्या निधीची वाटप करणे. एखाद्या वेळेस एखाद्या जिल्ह्यामध्ये काही दुर्दैवी घटना घडली, नैसर्गिक आपत्ती घडली, तेव्हा त्या जिल्ह्याचे जे अधिकार आहेत ते पालकमंत्र्याकडे असतात. तसेच जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रीय सण होतात, जसे प्रजासत्ताक दिन, स्वतंत्र दिन असेल, अशा वेळेस ध्वजारोहणाची संधीही पालकमंत्र्याला असते. जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखणे, जिल्ह्यामध्ये कायद्याची अंमलबजावणी करणे, सरकारी योजनेसाठी जमीन अधिग्रहण करणे, एक्सप्रेसवे, विमानतळ, MIDC अशा सर्व कामामध्ये जिल्ह्याची नियोजन समिती आणि पर्यायाने पालकमंत्र्याचे सर्वात मोठी भूमिका असते. त्यांच्याकडे प्रोटोकॉलचे सुद्धा कामे असतात, म्हणजे राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल किंवा मुख्यमंत्री जेव्हा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असतील तेव्हा प्रोटोकॉलनुसार पालकमंत्र्यांनी त्यांच्या स्वागताला जायचे असते. 2004पासून महाराष्ट्रात पालकमंत्री ही संकल्पना राबवण्यात आली. मागील 20 वर्षापासून महाराष्ट्रात पालकमंत्री हे नेमले जातात. प्रत्येक राज्यात पालकमंत्री हे नाव वेगवेगळे असते. जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी या पदाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. तसेच निधी वाटप हे पालकमंत्र्याच्याच हातात असल्याने हे पद फार महत्त्वाचे मानले जाते. पालकमंत्र्यांना पगार किती असतो हा प्रश्न सर्वांनाच असेल. पालकमंत्र्यांना नक्की पगार किती असतो? 2024च्या माहितीनुसार पालकमंत्री हा राज्य सरकारचा कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्री असतो. त्यामुळे पालकमंत्र्याला आणि मंत्र्याच्या पगारानुसार पाहिले तर पालकमंत्र्याला मासिक वेतन हे 1.5 लाखापर्यंत असते. त्या व्यतिरिक्त सरकारी गाडी वापरण्यासाठी वेगळा भत्ता हा दिला जातो, निवासस्थानाचा वेगळा भत्ता हा दिला जातो. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रशासकीय सुविधासुद्धा त्यामध्ये मिळत असतात, जसे की पोलीस गार्ड, सिक्युरिटी.